क्रांतीताई.
काय नाही देवा.
काय कराय ते घरमा?
काय नाही, स्वयंपाक कराय तू.
तेवढंच काम आहे का?
मग?
खाणं झोपणं, खाणं झोपणं.
काय करू मग?
खरं सांग, तुना मना लग्नले कितला वर्ष वयना?
हो माय, मग लग्न काय करणार तुम्ही?
वयना तुले काही पोर सोर?
नाही हो माय.
कोणी एक तरी देव सुना सोडा?
काय नाही सोडा.
कोणप देव लई गऊ?
लई ग्या.
चांगदेव लई गऊ?
लई ग्या.
मुक्ताबाई दाखाडी?
तटी बी गई तू.
कोठे रायना ताजुद्दीन बाबा?
ताजुद्दीन बाबाले बी गई.
त्याला काय खूपच देव महाराज दाखाडा का नाही?
हो माय, हो, खूपच देव महाराज.
तो पवन्या गोतमा पडेल होता, मी गुडघावर बशी चापले राहील तू.
हो माय, तो खूपच देव महाराज होता का?
हा.
लय लय देव फिराय तुम्हाला. प्रत्येक देवले जाईस आणि नवस करा. एक बी देवले काही आपली दया होणी नी. मालिनी काय जाय तर जाय, एक अर्ध तुमले बी होईना नी नाव माय.
माले बी माणसाचे पोरं होतस का?
हा?
गण बायको सोनासारखी आहे. तुला का सतलाई चाटणं आहे? खाई राहिनी उकलाना दणकर राहिनी, खाई राहिनी उकलाना दणकर राहिनी. बरोबरीना पोरं तर लग्न होईनात.
हा?
कोणले दोन पोरं, कोणले तीन, कोणले चार. मला एवढं तेवढं कुत्रं मांजरं तर होत.
डोकं फिरी जाईल तुमनं. कोणा पत्तरना घर बांधत, आपण सलापना बांधसू. कोणा 2 बिघा शेती नाही तर आपण 4 बिघा लेसू. लेवा देवा मा यवा रा, संतती मा यवा नाही आहे. देवना हात रा, देवनी देव ना आपण लेव.
आवा, आवा. देवनी देव ना आपण लेव, आपण काही चुई बुई नाही करू.
कसा चुई
आपण डाचेत आणि पडी राहू.
माय
देव काही सानावाडी टाकी जाऊ शका?
हा.
सर्वच काम देव करीन, मग आपण काय करसू घंटा?
ओ my ओ, घंटा बिंटा मरा ना डुबऱ्या.
हा.
वा, बस जाय, बोलायला लावू नका, कोणी करेन राहील तर तुमले. बल्ले बल्ले ढोरं चारत फिरांतात तुम्ही. आभार मानाय बादरीने नवरा करा मरी जायचं तुम्ही.
बंद पडव.
हा.
उपकार मना बापना.
कस काय?
तुनी माई घडी घडी मन बापले मिस कॉल मारे.
जो का हो माया ते.
म्हणून तू सुपर्णखा सापडेल छे.
उपकार म्हणे मना बापना, तुनी माय मना बापले मिस कॉल मारे तर सुपर्णखा भेटनी म्हणे. म्हणजे मनी my yes ना बापले मिस कॉल मारे. तवा हिरो भेटना माले.
कुठं आहे का?
हो, मरी जायचो बुटुक नाके ढेबर पोट्या. याय भर देखा तर ती भर दडानी मरी जायचो आग पड गंडरी ना. काय बारी बरं तुन तू ना.
लाज वाटून एवढी तेवढी.
हा.
तोंडच काय पाचेल तुला वाला.
बरोबर आहे ना.
तोंडच काय चरक आहे तुला. 12-13 वर्ष लगनले वै ग्यात. एवढी तेवढी लाज वाटायला पाहिजे. 12 वरीस मग एक सावा तरी जन्नी का तू?
ऐ, माय हो. अहो, तर म्हणा जरा तानान काढू ना मर जायचो तो. ऐ, मी का म्हैस का जनाले मर जायचो?
म्हैसले तू तरी नफा मारा तुम्ही. डबल फायदा होत. पाल्लो बी राहतो, दूध बी तुम्ही.
हा, आता पैसा फिरतो. हा, ते मी चालली जातो, पण मारले पैसे सकाळी 5 वर आले.
मग काय म्हणा?
काय?
उठ रे चंदन तो धंदा, उठ रे कटकट, तेच कटकट.
हा.
ते बी काही चांगलं नाही.
मग?
गंज जताडाई गे तुले.
हा.
शेवटला बार जताड नाही.
काय?
संध्याकाळपर्यंत पोर नाही तर पोऱ्या दिना तर ठीक, नाही तर आजच तुला छातीवर बायको.
ओ my वो, याला गोया बिया सरी घ्यात का काय?
करू दे.
हे मरी जायला का डोकं फिरी गे होईल. म्हणे संध्याकाळपर्यंत पोर दे, पोर नाही तर पोऱ्या दे ना तर ठीक, नाही तुम छातीवर दुसरी बायको कर लईसू म्हणे. ओ my, माणूस बजारमा जास, बजारमा एक कोंबडी लई येस, ती कोंबडी संध्याकाळ लोक अंड देत नाही. आता खरंच सांगा, याला संध्याकाळपर्यंत कसा पोरग काढ देऊ बरं मी?
माणूस कधी बाजारमाई कोंबडी लईना ना, तो माणूस त्या कोंबडीले चापली देखस.
हा.
अंडा राहिलं तर ठेवस, नाही तर कुशाल कापीस आणि खाई जास.
तुला सारखा कापीसन खाई जा.
तुले कधी चापलत बसू मी?
तिने बी वाट देखणं पडत बिचारीनी.
चापलीसन बी सापडाव नाही.
बस रे, मरी जाय तो खलबतान तोंड ना.
सर्वच तर ठीक, तुला एक ठिकाणी बट्ट.
पावशर नाक्या, मरी जाय तोबरा गाल ना, ढेबऱ्या पोट ना.
ऐ!
ऐ!
रात्री शहाणपणा करतो नको.
आणि कोण बायको देणार तुले?
आई नको सांगतो.
तुले बायको कोण देणार आहे पण?
आई सांगतो नको.
कोणी बायको
बायको कराले काही वेद मंत्र बोलणं पडत नाही.
मग?
बायको कराले काही जादू टोना करणं पडत नाही.
मग?
बायको कराले माणूसमा दोन गोष्टी पाहिजे.
कोणत्या?
पाहिजे पैसा, नाही तर मग पाहिजे रंगरूप.
हा. ओ म्हणे माई हो. बायको करायला दोन गोष्टी लागतीस म्हणे. पाहिजे पैसा नाही तर पाहिजे रंगरूप. येना खिसामा 1 रुपया नाही मरी जाय दोना. रंगरूप बी असं जसं वांदरना बच्च. जाय रे, कोण बायको देणार तुला? जाऊ नको बायको देखाले, नाही तर बडा कुत्रा मागे लागतील तुला.
संध्याकाळी तरी टाइम लागेल.
हा.
दुपारचे बायको घरमा घालतो आणि जाऊ नको माले तू.
ओ my हो. काय?
बाईनी बुद्धी कुडका मारा.
कस काय?
कारण बाई जातले अक्कल राहत नाही.
हा.
अहो, काही करावं नाही, काही करावं नाही.
हा.
पण मी घरमा दुपारचे बायको घालतो.
तुला बायको द्यावा नाही कोणी.
हा?
तू काय जिजात करू?
मी बायकोच करतो, हो.
जाय रे बाई, निघ.
कुठे का?
निघ, निघ, डोबऱ्या, वाय, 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 वाय. अरे जाय जो खलबता तोंड ना. याने कधी निर्णय घेतले होता. आणि अचानक म्हणा ना, बायको करायला चाललो. म्हणे सासू बोलते खोटी शे. म्हणे सासू ना याले काहीतरी कान भरायात म्हणून नाही मरी दादू बायको करायला गया. पण याला कुठे माहिती म्हणा असं भाऊ डेंजर आहे असं. अहो, बायको करायला गया ना, येऊ द्या याले बायको करीस. एखाद्या बायकोला बी नाही आली कशी उपटी उपटी मारत मरी जायचं.
करायला निघून भाऊबंदकी नाही. आणि मन मध्ये तर भाऊबंदकी लिहूच नाही, कारण भाऊबंद सारखा किडा पाडणारा कोणी राहत नाही. कार्यमा पहिले भाऊबंदकी ना साडा. मग त्यातनं शिवाय बी चालव नाही ना, एक दोन तरी पाहिजे तोंड लावाले. तसं शेत ना. अरे गड्या हो.
राम राम बाबा.
अरे भाऊ बने तुम्ही मनावाला.
वा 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 वा.
लाजा वाटायला पाहिजे तुमले.
अरे हा.
अरे भाऊ बन तो तांबाना बन.
तांबाना बन.
भाऊ बन तो छातीना बन.
छातीना बन.
नाही तर मग भाऊ बन तो जुत्ताना बी बन.
अरे जुत्ताना बन ना रे.
असा बी नको पाहिजे.
नाही, आई बी गोट करी, आई बी गोट.
विचार करा.
काय भाऊ?
एकच साले आपलं लग्न होईना.
खरी गोट आहे.
महिना दोन दोन महिन्याला फरक.
हा, वा.
कोणले दोन पोरं, कोणले तीन, कोणले चार.
हा.
अरे येडा हो, मला बी जीवले लागत. मला बी पोर पोर तुमना पोर मग ठेवायला येतात.
हा.
मला बी पोर तुमना पोरच मग चांगलं करतात.
बरोबर आहे.
वायले, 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 वायले.
ओ आबा, हसू नको रे.
बाई, यातले रडणं बी समजत नाही रे भाऊ. रडी राहील तुम्ही.
का बरं रडी राहिना?
माले बायको करणं.
हे? येडा, सोनासारखी बायको घरमा आणि बायको करायला चालला का?
ती सोनासारखी राव नाही तर पितळीसारखी राव. माले बायको करणं आहे.
एवढी जगोट रडी राहिना. अरे आम्ही भाऊ बन काय करणार?
तेवढा तुमच्याकडे येईल मी.
चिंता करू नको. संध्याकाळी आम्ही तिन्ही तुला बायकोच करसू.
काय?
संध्याकाळी आम्ही तिन्ही तुला बायकोच करसू.
बाई, माले बायको करा आणि माले वाकाडाचा झाला.
अरे बायको करी दिसू.
म्हणजे पोर ध्यानमा शे.
अरे हो, मागे तुम्हाला चांगला होईल दादा, तुम्हाला इन ठेवली नाही, इन ठेवली नाही. मग नांदत का नाही, नांदत झाला भाऊ, डायरेक्ट मला आणला पडी. बाई, कधी विषय झाला नव्हता भाऊ. आणि करून दिलं पाचोरा गहू. आणि तरी भेट वहिनी म्हणे, चुकला पाणी म्हणे. मग बोललो, मागे बोललो नाही ना, आप्पा म्हणे, मन बहीण बी पोरी दखाव भाऊ म्हणे, जितू भाऊ म्हणे. मग म्हणतो, चाली भाऊ. मग एकुलती एक बहीण शे त्याने. आणि पैसावाला बी करणार बरं आहे, देवाले वाले वांधा नाही. मग बोललो, मागे बोललो.